भाषणामध्ये पण सांगितलं की नाशिकच्या घरपट्टी प्रकरणातला विषय मार्गी लावणार आहे. 2-3 वेळा मागणी झाली आपल्याकडे.
घरपट्टी संदर्भात लवकरच निर्णय होईल आणि नाशिककरांना दिलासा मिळेल. पालकमंत्री महोदय सातत्याने त्याच्या पाठीशी आहेत आणि त्याचबरोबर सिडकोमधली जी घरं आहेत ती फ्री होल्ड करण्यासंदर्भात देखील मागणी आहे, तो देखील निर्णय सकारात्मक आपण घेऊ. शेवटी हे लोकांना दिलासा देणारे निर्णय घेणारे सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार, त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये सरकार पूर्णपणे लोकांच्या बाजूचा निर्णय घेईल.
नाशिक मुंबई महामार्गाची आपण स्वतः पाहणी केली होती, मात्र अजूनही
नाशिक मुंबई महामार्ग जो आहे या संदर्भामध्ये मी स्वतः पाहणी केली, स्वतः पालकमंत्री त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. अनेक ठिकाणचा जो रस्ता होता तो बनवला आहे, काही ठिकाणी जे काही काम राहिलेलं आहे ते देखील लवकरच होईल आणि जे काही नाशिक मुंबईचा अंतर जे प्रवास कमी होईल आणि लोकांना दिलासा मिळेल.
साहेब, धर्मवीर चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळतोय आज आली, त्याच्यावर केदार दिघे असं म्हणतात की त्याचे पुरावे आतापर्यंत का नाही दिले?
आणि यामध्ये मी आता एवढंच सांगतो, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे पार्ट 2 काल पासून परवापासून सुरू झालेला आहे. संपूर्ण राज्यभर मोठा प्रतिसाद आहे, सगळेच थिएटर हाऊसफुल आहेत आणि धर्मवीरला पहिल्या सिनेमाला यश मिळालं, अगदी तो ब्लॉकबस्टर ठरला. असाच हा देखील ब्लॉकबस्टर होईल आणि यशस्वी हा सिनेमा होईल. दिघे साहेबांचं कार्य, दिघे साहेबांचं जे काही विचार आहेत हे पुढं नेणारं, किंबहुना दिघे साहेब काय आहेत हे जगासमोर त्यांची ओळख जी झाली पहिल्या सिनेमात ती अधिक घट्ट करण्यासाठी हा सिनेमा दुसरा पार्ट 2 केलेला आहे. आणि दिघे साहेबांचं कार्य एका सिनेमामध्ये साचेबद्ध होऊ शकत नाही आणि म्हणूनच हा पार्ट 2 केला आहे. हा पार्ट 2 जो आहे हा खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी काही कार्यपद्धती जी आहे ही कार्यपद्धती जगासमोर आणणारा हा चित्रपट आहे आणि तो हिंदीमध्ये देखील आपण करतोय, अनेक राज्यातून मागणी आल्यामुळे. त्यामुळे मी धर्मवीर पार्ट 2 ला खूप खूप शुभेच्छा देतो.
पण भाई आपण सोबत होता.
साहेब, या चित्रपटामध्ये
निवडणूक आयोगाने असं म्हटलेलं आहे, आज पत्रकार परिषद झाली की जे गुन्हेगार आहेत उमेदवार त्यांच्या संदर्भातली वृत्तपत्रामध्ये 3 वेळा जाहिरात द्यावी.
नाही, निवडणूक आयोगाची जी काही नियमावली आहे त्याप्रमाणे लोकशाहीमध्ये नियमाने कामकाज झालं पाहिजे, नियमाने लोकशाहीमध्ये निवडणूक झाली पाहिजे, त्याप्रमाणे निवडणूक आयोग जे आहे ते काम करतोय आणि नक्कीच त्याचं जे काय लोकशाहीमध्ये पारदर्शकता असली पाहिजे. आणि त्यांनी असंही म्हटलंय की मागच्या वेळेस जी निवडणूक झाली त्यामध्ये लोकांना थोडं थांबावं लागलं, लोकांची गैरसोय झाली, ती यावेळेस होता कामा नये. त्यामुळे निवडणूक आयोगाने चांगला निर्णय घेतला, त्याचं स्वागत करतो.
साहेब, या चित्रपटामध्ये पत्रकार जो प्रश्न विचारतोय तोच आम्ही विचारतोय की नेमकं संजय शिरसाटांशी तुम्ही सहमत?
संजय शिरसाटांच्या मताशी सहमत आहात का?